मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर माझ्याकडं आज नेपूर येथील महिला लक्ष्मीबाई सुदाम कोतकर ही महिला मला या ठिकाणी भेटण्यात आली आणि भेटण्याचे कारण असं की या महिलांनी मला त्यांची एक समस्या या ठिकाणी सांगितली की या महिलेला 2 महिन्यापूर्वी मला वाटतं 13,030 रुपये या ठिकाणी बिल आलं होतं, म्हणजे 6व्या महिन्यात. आणि त्यानंतर आता नवीन बिल त्या ठिकाणी या महिलेला 9व्या महिन्यामध्ये 25,780 या ठिकाणी बिल आलेलं आहे. तर एक विचार करण्याची गोष्ट आहे की आपण 13,000 हे बिल थकीत त्या ठिकाणी समजू शकतो, पण या महिलेला 2 महिन्यामध्ये म्हणजे 13,000 ते डायरेक्ट 25,000 या ठिकाणी बिल आलेलं आहे. तर एक विचार करण्याची गोष्ट आहे. आणि ही महिला सांगत आहे की आम्ही 2-3 महिन्यापासून त्यांच्या पतीचं 2-3 महिन्यापूर्वी निधन झालं आणि निधन झालं आता त्यांचं या महिलांचे पती हे छत्रपती संभाजीनगरमध्ये घाटीत ऍडमिट असल्यामुळे ते 2-3 महिने त्या ठिकाणी घाटीमध्ये त्या ठिकाणी होते. त्यानंतर ते 2-3 महिने त्यांचं घर त्या ठिकाणी बंद होतं, त्यामुळे लाईटचा वापर त्या ठिकाणी करण्यात नाही आला. आणि तरी त्या महिलेला म्हणजे 12,000 डायरेक्ट 13,000 डायरेक्ट 25,000 बिल या ठिकाणी आलेलं आहे. म्हणजे घर बंद असताना सुद्धा बिल हे नेमकं कुठून, हा महावितरण कंपनीचा कुठेतरी गोरगरिबांना फसवण्याचा उपक्रम या ठिकाणी चालू झालेला आहे. माजी आमदार हर्षवर्धन सांगतात की महावितरण हे प्रायव्हेट झाल्यामुळे याच्यावर शासनाचा वचपारा या ठिकाणी राहिला नाही आणि एक मनमानी कारभार या महावितरण कंपनीचा या ठिकाणी चालू झालेला आहे. आज ही महिला वीज महामंडळाच्या ऑफिसमध्ये गेले असता तर त्यांना सांगण्यात आले की तुम्हाला हे बिल भरावेच लागेल. तर आज विचार करण्याची गोष्ट आहे की त्या महिलेच्या 2-3 महिन्यापूर्वी पती त्या ठिकाणी वारला, त्यानंतर या महिलेचे खायचे वांदे असताना 25,000 रुपये कुठून भरावे आणि त्यानंतर ही महिला अशी त्या महिलेचं मला वाटतं सलाबचं घर त्या ठिकाणी एक पत्राचं घर असताना नेमकं एक बल्ब त्या ठिकाणी वापरला जातो. मग 2 महिन्यामध्ये या महिला नेमकं विजाचा जर डायरेक्ट 12-13 हजार 2 महिन्यामध्ये बिल येत असेल तर या महिलेची का कंपनी या ठिकाणी चालू आहे का, एक विचार करण्याची गोष्ट या ठिकाणी दिसून येत आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून महावितरण कंपनीला एक विनंती करतो की लक्ष्मीबाई सुदाम कोतकर या महिलेची घरी जाऊन त्या मीटरची चौकशी करून आणि नेमकं एवढं बिल कशाचं आलं याच्यावर आपण विचार करून या महिलेचं वीज बिल या ठिकाणी माफ करण्यात यावे. कारण ही महिला या ठिकाणी तीव्र संताप व्यक्त करत आहे. त्या महिलेचं म्हणणं आहे की जर आमचं वीज बिल या ठिकाणी कमी नाही झालं तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करेल आणि याला पूर्ण जबाबदार वीज महामंडळ या ठिकाणी राहील. कारण सगळीकडे लाईट असताना एक गरीब घरची महिला एक आजूबाजूला अडचणीचा परिसर असताना त्यांची मुलगी त्या ठिकाणी डिलिव्हरीला येत आहे आणि घरी लाईट नसल्यामुळे त्यांनी एक इच्छा व्यक्त केली की त्यांचं मीटर ऑलरेडी बंद आहे, बंद असल्यामुळे त्यांच्या घरात लाईट नाही, तर त्यांना लाईट त्यांच्या मुलीमुळे घ्यावाशी वाटत आहे. पण त्या ठिकाणी वायरमॅनला ही महिला भेटली असता तर त्यांनी सांगितलं की तुमच्यावर 25,000 रुपये बिल थकेल आहे आणि हे बिल जर तुम्ही नाही भरलं तर हे बिल तुम्हाला भरावे लागेल, तेव्हा तुमचं वीज कनेक्शन या ठिकाणी चालू.